पाण्याला तरसावं लागतं. मला धिक्कार वाटतो या असल्या निष्ठा अधिकाऱ्यांचा की 12-12 दिवस पाणी सोडत नाही, 3-3 दिवस, 8-8 दिवस, 10-10 दिवस लोकांना पाणी नसतं प्यायला, तरसावं लागतं. मला कठोर, मला पटत नाही. नगरसेवक हे सगळे पदाधिकारी जे बीजेपीचे आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, 12-12 दिवस पाण्याला तरसायला लावतात. आपल्या 25 किलोमीटरवर धरण आहे तरी सुद्धा यांना असं वाटतंय की आमच्या घरातून नळ कनेक्शन यांना जोडून द्यावं लागतंय असं यांना वाटतंय. जे पाणी न देण्याकरता 12 दिवस पाणी, 12 दिवसाच्या नंतर पाणी येतंय, याच्यासाठी इथं मुंडन जे नगरसेवक आहेत, जे पदाधिकारी आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, काँग्रेसचे आहेत, बीजेपीचे आहेत, यांच्या विरोधात यांच्या जे पाणी सोडत नाही त्याच्यासाठी इथं मुंडन करायचा कार्यक्रम ठेवलेला आहे. पहिलं मुंडन केलेलं आहे शेख बॅरल भाई जिल्हा अध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे यांनी इथं मुंडन केलेलं आहे. दुसरे आपले सलीम भाई जलानी हे सुद्धा इथं मुंडन करीत आहेत. मला रमेश खरात हे सुद्धा इथं मुंडन करीत आहेत. हा काही आनंदासाठी करत नाही, हा कोणतं दुःख, हे एक दुःख आहे. गोरगरिबांना पाणी भेटत नाही, 12 दिवस 12-12 दिवस पाण्यासाठी तरसावं लागतं, त्याच्यासाठी हे इथं कार्यक्रम ठेवलेला आहे. हे जनतेला माझं सांगणं आहे, हे ध्यानात ठेवा. हे कशाचा कार्यक्रम आहे, कशासाठी ठेवलेला आहे, हे केवळ राष्ट्रवादी बीजेपी ह्या पदाधिकाऱ्यांसाठी इथं कार्यक्रम ठेवलेला आहे, नगर परिषदेसाठी इथं कार्यक्रम ठेवलेला आहे. हे 12-12 दिवस इथं पाणी देत नाही यांच्यासाठी इथं कार्यक्रम ठेवलेला आहे. वंचित बहुजन आघाडीचा विजय असो.
वंचित बहुजन आघाडीचा. शेवगावकरांना 12 दिवसानंतर पिण्याचं पाणी देणाऱ्या नगर परिषद पदाधिकाऱ्यांचा अरे धिक्कार असो, धिक्कार असो,
परिषदेचा धिक्कार असो,
अरे धिक्कार असो, धिक्कार असो,
परिषदेचा धिक्कार असो.
अरे 12 दिवसानंतर पिण्याचं पाणी देणाऱ्या पदाधिकाऱ्यांचा, 12 दिवसानंतर पिण्याचं पाणी देणाऱ्या सत्ताधारीकाऱ्यांचा.